नवरात्रीचे नऊ नैवेद्य दोन हजार पंचवीस नवरात्रीच्या पहिल्या दिवशी म्हणजेच नवरात्रीच्या पहिल्या माळेला बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार सोमवारी नवदुर्गेच्या शैलपुत्री या रूपाचे पूजा केली जाते. माता शैलपुत्री ही हिमालयाच्या पर्वतराजाची कन्या आहे आणि म्हणूनच तिचे नाव शैलपुत्री पडले. या दिवशी माता शैलपुत्रीला शुद्ध गाईच्या तुपाचा नैवेद्य दाखवला जातो. हा नैवेद्य माता शैलपुत्रीला दाखवल्याने माता शैलपुत्री आपल्याला आणि आपल्या कुटुंबाला उत्तम आरोग्याचा आशीर्वाद देते. नवरात्रीचा दुसरा दिवस म्हणजेच नवरात्रीची दुसरी माळ तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार मंगळवार. या दिवशी नवदुर्गेच्या ब्रह्मचारिणी रूपाचे पूजा केली जाते. या रूपातील माता ही तपस्वी आहे. माता पार्वतीने भगवान शंकरांना पती म्हणून प्राप्त करण्यासाठी तपश्चर्या केली होती. त्या रूपामुळे त्यांचे नाव हे ब्रह्मचारिणी पडले. या देवीला म्हणजेच ब्रह्मचारिणी देवीला दुसऱ्या माळेला साखरेचा नैवेद्य दाखवला जातो. या दिवशी देवीला साखरेचा नैवेद्य अर्पण केल्यामुळे आपल्या घरातील सर्व व्यक्तींचे सदस्यांचे आयुष्य वाढते. आपल्या संपूर्ण कुटुंबाला माता ब्रह्मचारिणी ही दीर्घायुष्याचा आशीर्वाद देते. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी म्हणजे तिसऱ्या माळेला चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार बुधवारी नवदुर्गेच्या चंद्रघंटा रूपाची पूजा केली जाते. माता चंद्रघंटाच्या कपाळावरती चंद्र हा अर्ध अवस्थेत आहे. चंद्रघंटा देवीची उपासना केल्यामुळे आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात आणि आपल्याला सांसारिक संकटांपासून मुक्तता मिळते. माता चंद्रघंटा म्हणजेच तिसऱ्या माळेला आपल्याला माता चंद्रघंटेला दुधापासून बनवलेले पांढऱ्या रंगाचे पदार्थ किंवा पांढऱ्या रंगाची मिठाई किंवा खीर याचा नैवेद्य अर्पण केला जातो. या दिवशी माता चंद्रघंटेला खीर अर्पण केल्यामुळे दुःखापासून मुक्तता मिळते. नवरात्रीच्या चौथ्या दिवशी म्हणजे नवरात्रीच्या चौथ्या माळेला पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार गुरुवारी नवदुर्गेच्या कुष्मांडा या रूपाची पूजा केली जाते. एका मान्यतेनुसार आपल्या विश्वाची उत्पत्ती ही कुष्मांडा मातेच्या उदरातून झालेली आहे. चौथ्या दिवशी नवरात्रीच्या चौथ्या दिवशी चौथ्या माळेला कुष्मांडा मातेचे स्मरण करून तिचे पूजा करून आपण जर व्रत केला म्हणजे उपवास केला तर सर्व रोगराईपासून सर्व आजारापासून आपली सुटका होते व सर्व रोग नष्ट होतात, सर्व दुःख नष्ट होतात. या दिवशी माता कुष्मांडाला मालपुवाचा नैवेद्य दाखवला जातो.
कुष्मांडा मातेचे उपासना करून व्रत केल्यामुळे व्यक्तीला बुद्धीचा विकास होतो आणि निर्णय घेण्याची क्षमता देखील वाढते. नवरात्रीच्या पाचव्या दिवशी म्हणजे नवरात्रीच्या पाचव्या माळेला सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार शुक्रवारी नवदुर्गेच्या स्कंदमाता या रूपाचे पूजन केले जाते. माता स्कंदमाता ही कार्तिकेयाची माता आहे. पाचव्या दिवशी मातेच्या या रूपाची पूजा केल्याने आपल्याला सर्व सिद्धी प्राप्त होतात. या दिवशी स्कंदमाता देवीला केळी नैवेद्य म्हणून अर्पण करायचे असतात. या दिवशी मातेला केळी अर्पण केल्याने आपले शरीर हे निरोगी राहते. नवरात्रीच्या सहाव्या दिवशी म्हणजे नवरात्रीच्या सहाव्या माळेला सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार शनिवारी नवदुर्गेच्या कात्यायनी या रूपाचे पूजन केले जाते. माता कात्यायनी ही ऋषी कात्यायनांची कन्या आहे. माता कात्यायनीला या दिवशी मधाचा नैवेद्य अर्पण केला जातो. माता कात्यायनीला या दिवशी आपण मध अर्पण केल्यामुळे आपल्यातील आकर्षण शक्तीही वाढते. नवरात्रीच्या सातव्या दिवशी म्हणजे सातव्या माळेला अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार रविवारी नवदुर्गेच्या कालरात्री या रूपाची पूजा केली जाते. काल म्हणजे वाईट शक्तींचा नाश करणारी, म्हणून या देवीला कालरात्री असे म्हटले जाते. या दिवशी माता कालरात्रीला गुळाचा नैवेद्य दाखवला जातो. या दिवशी माता कालरात्रीला गुळाचा नैवेद्य दाखवल्यामुळे आपल्यावर आणि आपल्या कुटुंबावर येणाऱ्या दुःखांपासून आपल्याला मुक्तता मिळते. नवरात्रीच्या आठव्या दिवशी म्हणजे नवरात्रीच्या आठव्या माळेला एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार सोमवारी नवदुर्गेच्या महागौरी या रूपाची पूजा केली जाते. महागौरी ही अत्यंत सुंदर आणि देखणी अशी देवी आहे. तिच्या गोऱ्या रंगामुळे तिला महागौरी असे नाव संबोधले गेले आहे. या नवदुर्गेच्या महागौरी रूपाचे पूजा केल्यामुळे महागौरी माता आपल्यावर प्रसन्न होते आणि प्रत्येक अशक्य काम हे शक्य करेल असं आपल्याला आशीर्वाद देते. या दिवशी महागौरी मातेला नारळ नैवेद्य म्हणून अर्पण केला जातो. शास्त्रानुसार असे म्हटले जाते की ज्या महिलेला, ज्या स्त्रियांना संतान प्राप्तीसाठी अडचणी येत आहेत अशा स्त्रियांनी या माताला म्हणजे महागौरी माताला स्मरण करून, तिचे पूजा करून, तिच्यासाठी व्रत करून एखादा नारळ हा मातेला प्रार्थना करून म्हणजे संतान प्राप्तीची प्रार्थना करून तिला नैवेद्य म्हणून नारळ अर्पण करायचा असतो. हा नारळ आपल्याला महागौरीच्या समोर तसाच दिवसभर ठेवायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी आपण जो नारळ देवीला अर्पण केलेला आहे तो नारळ उचलून आपल्याला दुसऱ्या ठिकाणी म्हणजेच घराच्या बाहेर कोणत्याही मंदिरामध्ये म्हणजे कोणत्याही देवीच्या मंदिरामध्ये जाऊन आपल्याला तो नारळ त्या ठिकाणी देवीला अर्पण करायचा आहे. हा नारळ आपल्याला घरामध्ये प्रसाद म्हणून अजिबात खायचा नाही. हा नारळ बाहेर मंदिरामध्ये जाऊन अर्पण करायचा असतो. असे केल्याने ज्या स्त्रियांना, ज्या महिलांना संतान प्राप्तीसाठी अडचणी येत आहेत त्या स्त्रियांना लवकरात लवकर संतान प्राप्ती होते. माता महागौरीचा त्यांना कृपा आशीर्वाद लाभतो. नवरात्रीच्या नवव्या दिवशी म्हणजे नवव्या माळेला तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार मंगळवारी नवदुर्गेच्या सिद्धिदात्री या रूपाची पूजा केली जाते. माता सिद्धिदात्री ही सर्व प्रकारची सिद्धी देते. या देवीला सिद्धीची मालकीण असे देखील म्हटले जाते. या दिवशी म्हणजे नवव्या माळेला नवव्या दिवशी माता सिद्धिदात्रीला तिळाचा नैवेद्य अर्पण केला जातो. तिळाचा नैवेद्य अर्पण करताना पांढऱ्या रंगाच्या तिळाचा आपल्याला वापर करायचा आहे. या दिवशी मातेला तीळ नैवेद्य म्हणून अर्पण केल्याने घरातील व्यक्तीला त्याचबरोबर आपल्याला मृत्यूच्या भयापासून मुक्तता मिळते असे म्हटले जाते. त्याचबरोबर अनुचित घटनांना प्रतिबंध सुद्धा मिळतो. अशा प्रकारे हे आहेत दोन हजार पंचवीस नवरात्रीचे नवदुर्गांच्या रूपांचे नवनैवेद्य. तर अशा प्रकारे आपल्याला नवरात्रीमध्ये नऊ देवींचे नऊ नैवेद्य मी या आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे. हा व्हिडिओ अगदी जास्तीत जास्त प्रमाणामध्ये तुमच्या मित्रपरिवारामध्ये, तुमच्या फॅमिली सर्कलमध्ये जास्तीत जास्त शेअर करा. त्याचबरोबर व्हिडिओला लाईक करा. नवीन आहात चॅनलवर तर सबस्क्राईब देखील करा.